So hey YouTube family, welcome back to my new vlog. तर आज आपण जात आहोत कॉलेज. कॉलेजमध्ये आहे आज हॅकॅथॉन, तर आपण पण पार्टिसिपेट केलं आहे. आपल्याला फक्त पीपीटी शेअर करायची त्यांना. तर आपण जाऊ आज कॉलेज आणि बस आपले फ्रेंड्स वगैरे आहेत, सहा जण आहेत आम्ही. जाऊ कॉलेज आज, बघू पीपीटी शेअर करू, बघू काय होते आणि कोण कोण सिलेक्ट होते आजच्या या हॅकॅथॉनमध्ये. बाकी कॉलेजला गेल्यावर भेटतो तुम्हाला. जस्ट आता पाहू शकता तुम्ही, आपण चर्चगेटला आहे. तर जाऊ आणि भेटतो तुम्हाला कॉलेजमध्ये. तर आता पोचले जस्ट मुंबई सेंट्रल आणि आता चढली गर्दी गाडीमध्ये. जाऊ आता आपण बांद्र्याला आणि पोचल्यावर भेटतो तुम्हाला. तर चला, फायनली आलोय बांद्रा. जातो आता कॉलेज आणि भेटतो तुम्हाला कॉलेजला गेल्यावर. बाय. तर जस्ट पोचलो आता कॉलेज. बाकी तुम्ही कॉलेजचं या वातावरण पाहू शकता. आपले फ्रेंड्स अजून आलेले नाहीत. बाकी पाहू आपण साहिल आणि त्यांची वाट, ते आल्यावर भेटतो तुम्हाला. फायनली आले पोरं सगळे जमा झाले. तर आज आहे आमचा hackathon पीपीटी शेअरिंग. हा आपला टॉपचा माणूस आहे
आईला काय राव, तिथं पीपीटी एक्सप्लेन करायला गाण लागणार आहे बेंचवर.
भाऊ, एकदम आता एक्सप्लेन करणार आहे पीपीटी.
सांगितलं की आपल्याला फक्त एकेकाला थांबायचं आहे, म्हणजे ज्याचं येतं
अरे काय पीपीटी सेंड करायची.
आपलं काम काहीच नाही, आपण नुसते उभे राहू.
पीपीटी सेंड करायची ते
हा, ग्रुपमध्ये
एक्सप्लेन नाही करायची.
एक्सप्लेन
एक्सप्लेनेशन पण आहे
ती फक्त एक्सप्लेन ते डेव्हलपरला विचार.
नाव. बाकी पीपीटी वगैरे एक्सप्लेन करायची त्यांना. त्यांना प्रोजेक्ट आवडला तर मग सिलेक्ट वगैरे करतील. बाकी असं काही कॉलेज आहे, असा काही रूम आहे. या रूममध्ये ना, या रूममध्ये वेगळं लेक्चर चालू आहे.
इथेच तर गाण लागेल त्या दोघांच्या.
आपल्याला लेक्चर व्हायचे दुसऱ्या फ्लोअरवर, तिकडे तिथे
दुसऱ्या फ्लोअरवर,
चला जाऊ, लवकरात लवकर भेटू तुम्हाला hackathon
अपोजिट साईडला खुर्च्यांवर नाही बसत,
आपण दुसऱ्या फ्लोअरवर आहे ना.
झाल्यावर.
खुर्च्यांवर नाही बसत का आपण तिकडे?
हॅकेथॉन.
हॅकेथॉन. बाकी तुझं झालंय का थोडंफार एक्सप्लेनेशन करणार आहे भाई?
येस.
चला जातो. बाकी यांनी एकदम
आपण तिकडे बाहेर निघालो.
Sir, facility and validity.
preparation केली आहे दोघांनी, यांनी आणि साहिल आणि सु पृथ्वीनी.
Facility means whenever means which product we build.
अरे ते पाठ कशाला?
चला, आलोय आपल्या डिपार्टमेंटला. बाकी डिपार्टमेंट तर भारी आहे, पण मग पूर्ण कॉलेजनी चांगलं केलं त्यांनी. अजून कुठे जायचं, कुठे?
जिधर रास्ता ले चले, जिधर रास्ता ले चले उधर जाओ.
हां, हे रिकामे कामं सांगा फक्त आम्हाला. प्रिन्सिपल सर पाहत असतील तुम्ही आपला व्लॉग, तर याला लवकरात लवकर सस्पेंड करून टाका कॉलेजमधून. <laughs> Under construction. काय विषय?
अरे फर्स्ट इयरच्या पोराने पार्टिसिपेट केले.
भाई, बाकी कॉलेज असं काहीतरी आहे आमचं.
यार नाही.
बाकी पद्धतशीर कार्यक्रम. इकडे बा, फर्स्ट इयरचे पोरं आज hackathon मध्ये पार्टिसिपेट करताय. कसं वाटतंय? आपल्या कॉलेजमध्ये हॅकॅथॉन होता आणि आमची जिरली. बाकी पोरं फर्स्ट इयरचे सुद्धा ऍडमिशन घेतले नवीन, ते सुद्धा hackathon मध्ये पार्टिसिपेट करतात आज.
हा एन टी सीचा होता ना, हा मला कधी दिसलाच नाही थर्ड इयर.
डेव्हलपरला फोन लावून पाहू का?
Developer coming. तर आता बसलोय आम्ही लॅबमध्ये.
मला एक काम कर, ते जे स्लाइड आहे ना ते तू घे, मला ही दे. मला जाय रे.
पृथ्वीचे चांगलेच लागले आज. मला सगळ्यात सिम्पल स्लाइड भेटली आणि ती मी अफोर्ड करतो, पण सांगता नाही ती पण मला जमते नाही जमते वेळेवर, आणि याचे अजून जास्त लागले. चला, भेटू आपण.
आम्ही आता असं वर बनवू, तिथं त्यांच्यावर इम्पॅक्ट पडला आणि सेक्युरिटीचा पडला आणि
तर फायनली आम्ही प्रेझेंटेशन दिलं, आता बाकी जाऊ रूमवर.
हे मी फोडलं ना मी.
भाईने एक नंबर क्लास, एक नंबर क्लास. आणि भाई तीन इंचच काम पडलं मेन म्हणजे याचं त्याचं त्याचं यांनी <laughs> मी आणि साहिलने काहीच केलं नाही. चला, आता नाश्ता वगैरे करतो, जातो आता रूमवर. तर आपण खातोय आता दही.
आर सी चार्ज कर.
बिचाऱ्यांचे बाई हॉस्टेलचे. कशी चपाती?
हा, पोट भरायचं काम चालू आहे.
<laughs>
चव नाही त्या.
चव नाहीये म्हणे.
हमने गरिबी देखी है.
क्लॅश ऑफ क्लॅन्स खेळत आहे, डेंजर आहे, डायरेक्ट डॉन आहे.
कम्प्युटर कम्प्युटर अशी चपाती माझा कुत्रा पण नाही खात, पण आता काही दिवस आले.
बोल.
गरिबी तो हमने देखी है, देख रहे हैं.
काय आहे पृथ्व्या, जिरली का? हॉस्टेलचं जेवण कसं आहे काय ते सांगताय बिचारे, एकदम कडक आहे म्हणे पोळ्या वगैरे. आता त्यांची जिरली आहे, जेवण वगैरे झालंय. ठीक आहे, जा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मारलास तर काय
चला जाऊ आता. जेवण वगैरे झालं, म्हणजे आता दही वगैरे खाल्ली. आता जाऊ आपण आपण आपल्या आपल्या रूमला. भेटतो तुम्हाला स्टेशनला गेल्यावर. बाय. चलो गाइस, जाते अभी हम अपने अपने रूम पे. पहिले जाऊ आपण आपल्या रेल्वे स्टेशनला. हा.
जाणंच पडेल तू स्टेशनले. स्टेशनले नाही गेला तर पाय पाय जाणं पडेल.
अब डामरी से जाएंगे.
डामरी से जाओ, डामरी डामरी से जाओ नाही तो
डामरी से जाएंगे, सब लेके जाएंगे.
टुकड़िया भाकरी बा- बिस्कुटा सब वो लेके जाए.
<laughs> तुम्हाला तर तेच काय भेटतं रे.
अब क्या वो परिस्थिति दिन ऐसे आई है क्या आप क्या गरीबी का मजाक उड़ा रहे हो अब तुम भी यार.
गरिबी का मजाक उड़ा रहा है लौंडा. तुम्ही तो बोल रे.
पाँच रुपए का बिस्किट कितने को दिया, ऐसी परिस्थिती हो गई अब.
बिचारांना आता जेवणच तसं भेटतंय म्हटल्यावर ते आपलं दुःख आपल्या समोर मांडताय. पहा, सपोर्ट करा बिचारांना.
स्कॅनर पाठवू का?
<laughs> हा,
स्कॅनर पाठवतो आम्ही. पाच पाच रुपये जरी मारले तरी बिस्किट देईल पार्लेजीचा.
नाही, खरंच व्हिडिओ स्कॅनर लावून.
स्कॅनर पाठवतो तुम्हाला, स्क्रीनवर स्कॅनर दिसून जाईल. तुम्हाला पैसे टाकायचे असतील तर खरंच टाका. याचं स्कॅनर राहील ते हो. खरंच टाकून देऊ का?
ए, अरे त्याचं नको, ए त्याचं नको.
<laughs>
माझं माझं मला लय गरज आहे. नाही, नाही, मी गरीब आहे, मी गरीब आहे, मी गरीब आहे.
तुम्ही काय म्हणते का रो?
नाही, मी श्रीमंत आहे मनानं.
टाक मग.
टाक मग पैसे.
मनाने श्रीमंत आहे मी, मन देऊ शकतो.
मन दे ना. ये कॉलेज वाले भी बोलते देते देते नोट्स.
और एकदम ना बी
ये कॉलेज वाले भी बोलते देते देते नोट्स और नहीं देते.
दे रे नाही ना हो.
नहीं दे रहे ना.
नुसते बोल रे न कर रे नाही कुछ.
लोकल लोकल से जाएंगे.
हा ना. चला, आलोय आता ति- तिकीट घर, बुकिंग ऑफिस. आपल्याला तर काही गरज नाही तिकीट काढायची, आपण जाऊ डायरेक्ट विदाऊट तिकीट. हे आपण फक्त फेक सांगते, आपल्याला तिकीट तर काढावंच लागेल. चला, काढतो तिकीट. तर चला, तिकीट वगैरे काढलं आपण. आता जाऊ आपण त्यांच्यासोबत स्टेशनपर्यंत.
ओके.
ओके मे thank you भाई. आज जो का मजा आली ना, पहिले एकदम अशी फाटत होती की आता एक्सप्लेन काय करणार, एक्सप्लेन काय करणार, पण बाकी त्यांनीच करून टाकलं होतं एक्सप्लेनेशन. सुमेधने, काही आपलं डेव्हलपर तनिषने. भाई तर डायरेक्ट म्हणजे ओरा प्लस प्लस, पृथ्व्याचा ओरा प्लस प्लस होता डायरेक्ट. म्हणजे आपण कसं करू ना, ते असं आहे तसं आहे, एकदम एक्सप्लेन एकदम मराठीत केलं भाई, जबरदस्त. बाकी आपली एक गाडी गेली आहे, आता दुसरी गाडी येईल तेव्हा आपण जाऊ.
हिंदीत करा, हिंदीत. भेटून जाईल.
<laughs> इकडनं कुदलो तर भेटून जाईल.
ए अरे बस, आता नाही भेटत.
आता डायरेक्ट चर्चगेट जाईन, आता डायरेक्ट तिकीट चर्चगेट जाईन. आपण घेऊन जाऊ चर्चगेट. चाल रे, चर्चगेट जाऊ रे सोबत नाही.
काय आली?
तर चला भेटू आपण नंतर, बाय. अरे जा, गाडी आली होय, गाडी आली, जाय.
अरे तुझ्या संग येतो.
चाल मग.
चल.
हाय ना भाऊ, हा मार काही नाही एक दिवशी. अरे जाय ना रे, ते चालले ना रे, होय ना रे.
लय गर्दी आहे.
मार खायचे काम करतो हा. जात नाही काय नाही, पोरं बार त्यांच्या त्याच्यासाठी थांबून गेले पण. तू फक्त चालू नको आज, तुला डायरेक्ट धरून घेतो आज.
बघ येतो की नाही, चल.
आज डायरेक्ट ओढतो तुला गाडीमध्ये.
आली आलीच.
चलो आ गई अपनी गाडी. आज याला डायरेक्ट याला माझ्या गाडीत फेकायला मदत कराव. चर्चगेटच नेतो आज याला. चलो भाई, आ गई गाडी. चल चल बस.
पुढे चल ना, मी दरवाजावर थांबतो, हवा आहे.
तू फक्त येऊ आज चाल आत आत बस, आत बस,
अरे दरवाजावर वारं येतं, वारं येतं थांब.
आत बस. असा हात पकडून ठेवू आपण असा. काय होत? चला तो गेलाय, आपण आता बसलो. तर फायनली आपण बसलोय, आता जाऊ आपण डायरेक्ट चर्चगेट, then भेटतो तुम्हाला तिथे गेल्यावर. तर जस्ट आता आलोय आपण चर्चगेट स्टेशन. जाऊ आता थोड्या वेळात रूमवर, भेटतो तुम्हाला डायरेक्ट रूमवर गेल्यावर. तर गाईज रूमवर आलो, फ्रेश वगैरे झालो आणि जस्ट आता जेवण करतो. खूप भूक लागली, सकाळचं फक्त नाश्ता वगैरे केला होता आणि दुपारी दही खाल्ली होती. तर आता पार्सल वगैरे आणलंय आपण. तर आता करतो मी जेवण आणि खूप झोप लागते कारण की झोप पूर्ण झालेली नाही. जेवण झालं की लगेच झोपतो आणि थोडं आज बरं वाटतंय, बाकी झोपतो आणि भेटतो तुम्हाला नंतर. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. I hope you guys enjoy this video. See you till the next time. Bye.